श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, लवकरच सर्वांच्या आवडीचा, सर्व स्वामी भक्तांच्या आवडीचा एक दिवस येणार आहे, तो म्हणजेच स्वामींचा प्रकट दिन. हो, आपल्या स्वामींचा प्रकट दिन एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन येणार आहे. सर्वांसाठी खूप म म्हणजे इतका छान दिवस की प्रत्येकाने काय ना काहीतरी सेवा नक्कीच चालू केलेल्या आहेत. कोणी अकरा दिवसाचं, कोणी एकवीस दिवसाचं, यथाभक्ती यथाशक्ती जसं जमेल तशा सेवा स्वामींच्या लोकांनी सुरू केल्या आहेत. येत्या एकतीस मार्चला स्वामी समर्थांची प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर हे खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतं असं म्हटलं जातं. कारण की या काळामध्ये दत्त दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं, कोणी तारक मंत्राची सेवा करतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. पुरुष काय, लहान मुलं देखील ह्या सेवा करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव नक्की येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावं, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे नक्कीच असतील, किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय जो पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल.
तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे गरजेचेच आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये आपल्या श्री स्वामी समर्थांची नक्की कमेंट करा. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजेच दुःखात असणाऱ्या स्वा असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढचा संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचं वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आणि अशी व्यक्ती बघायची की तिला खरंच या ग्रंथाची गरज आहे आणि आवड आहे आणि श्रद्धा आणि विश्वास आहे. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचं फळ हे मिळत असतं. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही क सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी पण चालेल, फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ चुकवायची. या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, घरात घरात परत सेवेला सुरुवात करायची, कारण आपलं आपल्या पद्धतीने सेवा करत राहायची. आता ती व्यक्ती जर आपले ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुखशांती, समृद्धी आणि सकारात्मक नकारात्मकता आणतील. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचा आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी एकवीस दिवसाची स्वामी सेवा करणार आहे, अकरा दिवसाची सेवा करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या स्वामी, असं आपण म्हणायचं आहे. आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांचा तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवर आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्राम अंतरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्राम अंतरी. तीर्थे हिंडत पातला बिलवाडीचे संगमा, तीर्थे हिंडत पातला बिलवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांची श्रमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येक जण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतं. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करणं तुम्हाला करायचं आहे. स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत. आता यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे त्या वेळेप्रमाणे आपण हा अध्याय पठण करावा. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल. तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल.
देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. एका तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजा महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं आहे, भाजी भाकरी असेल ते दाखवलं तरी पण चालेल. तसेच जे काही तांब्या भरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपण अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे घरामधील देखील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती नक्की लावून श्रवण केलं केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करून तर बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल साम स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसेल तर स्वामी पुसतील. फक्त आर्ततेने आपल्या स्वामी माऊलींना हाक नक्की मारा, बघा स्वामी नक्की उभे राहतील. मित्रांनो, स्वामींची सेवा न चुकता तुम्ही नक्की करा. य यश तुम्हाला नक्की मिळेल, फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि स्वामी सेवेतनं मागे फिरू नका. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.